कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या सर्वात मोठ्या रासायनिक MIDC असलेल्या खेडमधील लोटे MIDC परिसरामध्ये खुलेआम उघड्यावरती घातक रासायनिक सांडपाणी सोडणाऱ्या कंपन्यांवरती पुराव्यानिशी कारवाई करण्याची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी केली होती. यावेळी प्रदूषण नियंत्रक मंडळाचे उपप्रादेशिक अधिकारी यांनी 24 तासात कंपनीला क्लोजरची नोटीस दिली जाईल असं देखील आश्वासन दिलं होतं. मात्र कोणत्याही प्रकारची कारवाई न करता व नोटीस न देता प्रदूषण करणाऱ्या कंपन्यांना महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रक मंडळाचे अधिकारी पाठीशी घालत असल्याचा आरोप करत चिपळूण येथील महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रक मंडळाच्या कार्यालयातच मनसेच्या कार्यकर्त्यांनी ठिय्या आंदोलन सुरू केलंय. जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत उठणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे. मनसेचे कामगार सेनेचे राज्य सरचिटणीस संजय आखाडे यांच्या नेतृत्वाखाली मनसेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सध्या चिपळूण येथील महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रक मंडळाच्या कार्यालयात ठिय्या मांडून बसले आहेत. विशेष म्हणजे नुकत्याच 15 ऑगस्ट या स्वातंत्र्य दिनी मनसेचे संजय आखाडे आपल्या कार्यकर्त्यांसह या मागणीसाठी उपोषणाला बसले होते. मात्र त्यावेळी दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार yogesh kadam यांनी त्यांची भेट घेऊन काही तासातच त्या कंपन्यांवरती कारवाई होईल, आपण याबाबत प्रदूषण नियंत्रक मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांच्याशी बोललो आहे असं बोलून उपोषण स्थगित करण्यास सांगितलं होतं. मात्र आज या गोष्टीला 3 दिवस होऊन गेले तरी देखील कारवाई होत नसल्याने अखेर आज मनसेच्या कार्यकर्त्यांनी चिपळूण येथील महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रक मंडळाच्या उपप्रादेशिक कार्यालयात हे आंदोलन सुरू केलेलं आहे.
आता आम्ही महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ चिपळूण या कार्यालयामध्ये आहे. खरं तर 1.5 ते 2 महिन्यापासून लोटे MIDC मध्ये वारंवार वायू रासायनिक केमिकल सोडणे हे प्रकार चालू आहे. खरं तर 1.5 ते 2 महिन्यापूर्वी आम्ही इथं पक्षाच्या माध्यमातून निवेदन दिली होती, परंतु अद्याप कोणतीही कारवाई नाही. 1.5 ते 2 महिने झाले. 15 ऑगस्ट रोजी खेड तहसीलदार कार्यालयासमोर मी उपोषणाला बसलो असता दापोली विधानसभेचे आमदार yogesh kadam हे तिथं उपोषण स्थळी आले आणि त्यांनी सांगितलं की त्या लोटे MIDCतील काही कंपन्या आहेत त्यांना क्लोजरची नोटीस लागलेली आहे असं आम्हाला आश्वासन दिलं. खरं तर 15 ऑगस्ट ते आता 19 तारीख आली, जवळपास 5 दिवस झाले, अद्याप कोणतीही कारवाई नाही आहे. आम्ही इथं महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या ऑफिसला कार्यालयाला आलेलो आहे. मेन जे अधिकारी पाहिजेत ते सुद्धा इथं गैरहजर आहेत. आज आम्ही असा निर्णय घेतला आहे की आम्ही इथं ठिय्या आंदोलन केलेलं आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून. आमच्याबरोबर आमचे जिल्हाध्यक्ष संतोषजी नलावडे हे देखील आहेत आणि जोपर्यंत आम्हाला कोणती कारवाई इथं हे अधिकारी दाखवत नाहीये, लोक त्या कंपन्यांवरती क्लोजरची नोटीस लागत नाही, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही असा आम्ही ठाम निर्धार केलेला आहे.